नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश पाडा, Odh Nisargachi या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. आणि आता आपण शेतात आलो आहोत. माझ्या मागे बघताय हा पहिला पेरा होता, तेच भात आहे, रुजलं आहे. कुठं कुठं रुजलं होतं, कुठं कुठं नाही रुजलं होतं. आणि 2 दिवस सलग पाऊस लागतो आहे, भरपूर लागतो आहे. त्यामुळे जे रुजले नव्हते गोटे ते पण रुजत आहेत, ते पण बघूया. आणि आपल्या उकळीला पण सुरुवात करतो आहे. चला, आपली लावणी पण लवकरच होईल, कारण आपला तरवा 10-15 दिवसात नीट वाढेल. चला सुरुवात करूया. ट्रॅक्टर पण आपलं आणलेलो आहे, पहिलंच पेरलेलो होतो कोपरो आणि हे पहिल्यांदा रुजलेलं भात मध्ये मध्ये. आणि आता सगळ्या काही काही रुजता मध्ये मध्ये, जे रुजलं नव्हतं ते पण टाईम लागत ते का रुजाक. आता बैल पण इले होत आतमध्ये, आपल्या पण कोपऱ्यात ते खाल्याने या आणि गुडदावल्याने पण हा. ज्यांची कोणची ढोरं असतील त्यांनी ढोरांसोबत राहा, आता बांधून तरी ठेवा. लोकांनी आता सगळ्यांनीच भाता पेरल्यानी आहेत. पूर्ण डोंगरात धुक्या पडला एकदम. या साईडला पण पडला, मागच्या साईडला, मागच्या साईडला भरपूरच पडला, डोंगरच दिसत नाहीत. आपलो एक कोपरा आता उकळ घालून झालो हा. आता ह्या कोपऱ्यात जाऊया, तो पण कोपरा घेऊया आता.
हे पूर्ण कोपऱ्यात पेरतं. हां, किती किलो हा तरी या? आपलं अजून तरव नीट रुजलो नाही हा. आणि रुजाचो पण नाही असं वाटता, त्यामुळे बॅकअपला आई भात पेरता परत. आई कुठला या भात?
वाडा खुलो, वाडा खुलो म्हणजे
<laughs> इंद्रायणी.
इंद्रायणी.
हां, इंद्रायणी भात हा. ह्यो आपलं तरव हा, आपण पेरलेलो हय तरी ठीक हा, पण ह्या वाडा कोलम भात हा हय शापच वाट लागली, कारण बैल पण नाचलेले आतमध्ये भरपूर आणि तरव पण खाल्ल्याने, जेवढं मोठं मोठं होतं ना तेवढं सगळं खाल्ल्याने. आणि वरच्या कोपऱ्यात पण गेलेले बैल, ते पण रुजलो नाही काय काय. आणि आता बारीक बारीक येता आणि का टाईम लागत येऊक. गुजरातसून भाव इलो ट्रॅक्टर धरूक. जमता काय गया? होय म्हणता. आपली आता सगळी उकळ घालून झाली आहे आणि तो एकच कोपरा राहिला आहे. आता रजू काका उकळत आहे तो कोपरा, बाकी आपली उकळ संपली आहे आणि सगळ्यांचीच उकळ 2 दिवसात घालून झाली आहे. आपल्या पावसानं पण सुरुवात केल्या ना, आता वाचवाच चालू झालो आणि 2-3 दिवस चांगलं लागलो, त्यामुळे जमीन पण नीट ओली झाली आहे. उकळ पण झालीच आता आणि उद्यापासून त्या काकांची पण उकळ घालूची हा. काय एक दिवस लागत काय आरामच हा. आणि तरव पण आता जो रुजलो नव्हतो तो पण रुजलो हा.
आपली उकळ पण आता घालून झाली आहे. आता ट्रॅक्टर रजू काकांच्या शेतात नेऊचो आपल्याक. काकांनो, कधी धरूया? संध्याकाळी. संध्याकाळी धरूया ना? रजू काकांची पण आता उकळ घालून झाली आहे. आणि काल संध्याकाळी आपण चालू केलेला वरच्या साईडला कोपऱ्यात. आता आज सकाळपासून हे तीन आणि ह्यो एक चार आणि एक पाच, पाच कोपरे रवले होते, ते पण आता उकळ घालून झाली आपली सगळी. अशी आपली उकळ संपली आहे. आणि आजगो आज मत्ती केलो हा.
हे चला फोंड्याक. आपण आपल्या शेतात इलाव आणि तो रोप पण आता बऱ्यापैकी वाढलो हा. सगळंच रुजलो. वाटलं नव्हता की रुजात सगळं, पण मस्त रुजलो हा. आणि पाऊस पण भरपूर लागता. ह्यो पण आपलोच तर हा सुरुवातीक पेरलेलो. ह्यो बऱ्यापैकी मोठो वाढलो हा. आणि खालच्या साईडला जरा पातळ हा तर हो. अजून 10 एक दिवसांनी येत काढूक. लावणी सुरू मग. आताच्या पावसानं म्हणजे नीट रुजलो हा तर हो. वा. धुक्या पण पडला आणि डोंगरातून पाणी पण येऊक लागला. झरे उंबाळले आहेत, वदर वत्तत आम्ही म्हणतो असा. येत येत पाणी पण लवकरच खाली येत. ह्यो पण वदर दिसता, थंय पण एक वदर दिसता, थंय दोन वदर दिसतात. लवकर येऊन देत पाणी, माशी धरूक बरा मग. आपली उकळ पण संपली आता. बरा उद्यापासून आराम जरा. आणि पाय पण माझे सुजलेलो मध्ये, त्यामुळे उकळ घालूची राहुली. 2-3 दिवस असेच गेले घराकडे. आणि साहिलची पण घालून झाली हा. पूर्ण या 2 दिवसात सगळा खाली झाला, खालून वरपर्यंत सगळे कोपरे उकळलेले, सगळेचे सगळे. धुक्या पण पडला, पाऊस पण चालू हा. चला तर घरात जाऊया, संध्याकाळ पण झाली. असा होता हा video. आणि video आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंट करून पण नक्की सांगा video कशी होती. भेटूया आता नवीन video त. चला, इलो परत पाऊस.